नमस्कार मंडळी, मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Sheti ani barachkahi. मी आहे आता माझ्या शेतावर. तर शेतावर मी बरेच दिवस झाले काजूच्या बिया गोळा करून ठेवल्यात आणि त्या काजूच्या बिया मी आज भाजणार आहे. आपण काजू गर विकत घेतो आणि हे काजूच्या बिया भाजून खाणं त्याच्यात खूप फरक आहे आणि तो आनंद वेगळा आहे. आणि ते काजूच्या बिया भाजायला जी मजा येते ती वेगळी. असे ते हळूहळू हळू भाजायला सुरुवात होतात आणि पूर्ण असा भडका उडतो आणि नंतर मग त्या भाजलेल्या बिया फोडून खायच्या, त्याच्यातलं एक गर काढून, ती मजा पण वेगळी असते. आणि त्या मी आज बिया भाजणार आहे. चला तर मग माझ्यासोबत तुम्ही पण काजूच्या बिया भाजायला. बघा काय चालले मेजवानी, सुकट आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी आंबा. हा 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 हा, काय कालवण लागेल आज, बापरे मस्तच. ओतला पाणी झाला, आता उकाळा आला की झाला कालवण. कालवण तर तो काय करायचा नाही, झाला. तर त्याला चांगला उकाळा आला, आंबा शिजला की झाला सुकटीचा कालवण.
लगेच कांदा त्याच्यामध्ये कापून लगेच
त्याच्यावर झाकण ठेवून द्या. आता माझ्या शेताच्या बाजूला नदी आहे.
जेवला.
नदीमधलं पाणी पूर्ण पूर्ण सुकलेली आहे नदी. आता नदीला पाणी काहीच नाही आहे. जानेवारी फेब्रुवारीपर्यंत पाणी असतो, नंतर पाणी पूर्ण म्हणजे थोडं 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 करून पाणी बहुतेक सुकलं जातं नदीतलं आणि नदी पूर्ण सुकते. आणि आता नदीला पाणी अजिबात नाही आहे. तुम्ही माझ्या पावसाळ्याच्या व्हिडिओ पाहिला असाल, त्याच्यामध्ये नदीला पाणी किती आहे, त्या नदीच्या पाण्यास पाणी जास्त आल्यानंतर नदीला मी कुठल्या साईडून जाते, कुठून जाते ते पण तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आहेत काजूच्या बिया. आणि हे बघा, हे मी तवा घेतलेला आहे आणि आता विस्तव पेटवेल आणि त्याच्यामध्ये काजूच्या बिया भाजून घेणार आहे. विस्तव पेटवले, तवा गरम करत ठेवला. आता त्याच्यावर काजूच्या बिया थोड्या थोड्या टाकून घेते. आता हा तवा तापला की लगेच काजूच्या बिया भाजायला सुरुवात होतील. भाजून घेईल आणि नंतर फोडेल. अर्ध्या टाकल्या त्याच्यामध्ये, अर्ध्या टाकायच्या आहेत. आता बघा बिया कशा भाजल्या जातील.
आग पकडेल आता बियांना. याचा चीक खराब असतो खूप, ते उडलं ना तर एकदम बेकार. पण ह्या बिया खायला जी मजा असते ना, ते आपण विकत आणतो ना काजू, त्याच्यापेक्षा हे खायला एकदम मस्त. थोडे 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 करून मी काजूच्या बिया गोळा करून ठेवलेल्या, ते आता भाजते. इकडे बघा किती ऊन आहे शेतावर. नदीतलं पाणी पण आटलं, पूर्ण नदी कोरडी झालेली आहे. तुम्हाला दाखवते नंतर. आग पकडले. अर्ध्या झाल्यात भाजून, आता दुसऱ्या अर्ध्या आहेत ना त्या ह्याच्यात टाकून दिल्यात, त्या पण भाजून घेते. पूर्ण जाळून दिलं तर करपतील, त्याच्यातलं आतलं जे गर आहे ते करपेल.
घरी आहेस काय? त्यांना पोहोचला चल मग आपण उद्या दुसऱ्याला जायचं होतं हो. घेऊन आलास तर तिथं कसं काय आहे ते काय मला काय माहिती नाही त्याची. हा, जोडा कसला जोडा? हा
बिया भाजतात.
हा, अरे पाया पडतात ना. चालेल चालेल, मग तेच मी विचारते हो तुला. मग आता तू गेला सगळा लफडा केला, तू फोन तरी करत तू मला मी आलो तर पटकन ना. लावलास मला फोन, तू डायरेक्ट दुसऱ्यांना जाणार.
पण असं ओतते, ओतला. जास्त शिजतील म्हणून हे आता विझवून टाकते. तर चीक मेला ना. हे बघा, काजूच्या बिया भाजून झालेल्या आहेत आणि आता त्या गार झाल्यात. मी आता त्या भांड्यात घेते आणि नंतर मग फोडून घेते त्या. ही थोडी कच्ची आहे, थोडी भाजून घेते. फुटेल तशी, पण त्याचं चीक जास्त उडेल. हिचं पण चीक उडेल. काय चाललंय?
काय नाही, अंडा फ्राय एकदम मस्तपैकी.
अरे वा वा वा. आणि हां,
आता हे पाव घेतलेत आणि पाव आता गरम करतो मस्तपैकी.
अरे वा वा वा, मस्त मस्त.
एक नंबर खायला मस्तपैकी. काय जेवणाचं आता टेन्शन आहे ना, मग ते आता पाव आणि हे बघा असे
ऑमलेट पाव आज आमचे शेफ बनवत आहेत ऑमलेट पाव. ते आता चुलीवर असे पाव कसे गरम करतात बघा तव्यामध्ये.
तेल जास्त वापरायचं नाही, कारण का आता ऊन आहे ना, गरमी आहे ना, त्याच्यामुळं कावीलचा प्रकार जास्त वाढतो.
हम्म हम्म.
त्याच्यामुळं तेलाचा प्रकार काय वापरायचाच नाही, ओरिजिनल खायचा कधी पण.
अच्छा, हे बघा ऑमलेट केलेत आमच्या भाऊंनी आणि पाव गरम करतात बघा चुलीवर.
हे बघा असा,
असं मोकळं वातावरण आहे आणि ह्याच्यामध्ये आमच्या इथे आमचे शेफ अजय म्हात्रे साहेब बघा कसे इथे पाव गरम करतात चुलीवर.
हे बघा असे पाव काढायचे, असे गरम करायचे कधी पण, म्हणजे कसे.
टेस्टी लागतात.
हा
हे आहेत वेळचीची फुलं, फुलं लागलीत पण वेळची काय लागत नाही अद्याप. बघा किती लागलीत, गुच्छेचे गुच्छ आहेत पण अद्याप वेळची काय लागली नाही कुठेशी. काय
यामुळं गरमागरम खाऊन घ्या, गरम आहेत ते खाऊन घ्या, त्यांना गरम उपयोग नाही, ते कडक होती परत पाव.
आज आम्ही खातोय आमलेट पाव. हे बघा आंबे काढलेत आंब्याच्या झाडावरून.
पाव आहेत ना.
इकडं खाली घ्या, बी फोडताना दिसली पाहिजे हा.
एवढ्या काजूच्या बिया मिळाल्यात. आता ते भाजून झाल्यात, आता मी त्या फोडून घेणार आहे. कशाला आता बिया फोडते ना मी. काजूच्या बिया अशा फोडायच्या असतात हो.
थोडा मस्तपैकी बघा कसे आमच्याकडचे दाणे बियाचे, काजूची बी.
काजू कशी भाऊ, ह्या कशा पण विकत आणि ह्याच्यात फरक पडतो ना.
काजू गोळा. हो हो, आपला गावठी कसा ऐकल, एक नंबर. ओके.
बस करा, ठेवून द्या एवढ्या. आम्ही चाललोत केळीचं घड काढायला. तयार झालाय, चला.
कुठला काढायचं हे बघा.
हां, तिकडंच. अंजीर वर एक पण अंजीर झाला नाही भाऊ, होते तेवढे खाल्ले पक्ष्यांनी.
नाही पाखरा नाही सगळी
हा, पाखरं कशी ठेवतील हो?
पाखरं यायला लागली
तो तिकडचा, हा समोरचा नाही. तिकडे बघा आतमध्ये, इकडे इकडे इकडं.
इकडं.
हा, त्याला उखळलीत बघा ती, बघा त्याच्यावरती ती कशी झाली. केळीचं घड तयार झालं, ते केळी काढले पाहून आमचे, ते लगेच तोडून मोकळे. बघा ते हे झालेत भाऊ त्याच्यात केळी, बघितलेत काय?
कुठे
चिरलीत बघा, चिरलीत. म्हणून काढा सांगितलं तुम्हाला तो.
नाही तो काढलं तर बरं आलं, बरं पण लक्ष द्यावं लागेल.
हा
जर इकडं बघितलं तर अजून ते उपलब्ध झाले असते, मग उपलब्ध झाले असते.
हा हो, त्याला चिराच गेले असते नंतर. आता किती 2-4 तरी त्याच्यावर चिरलेले आहेत केळी. आता ती भाऊ सुट्टी पण करा हा, लगेच सुट्टी पण करा. मग ते कसं होते माहिती आहे, मग ते मला कापायला लागतात पुन्हा. केळी बाजूला काढतात बघा, सुट्टी करतात केळी सगळी. या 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 या, होते काय? निघाला काय?
वेळची केळीचं हळू हळू हळू. जाम भाऊ गरमते ना, बेकार. ऊन येते मधीतून, सावली ती, त्याच्यामुळे जास्त आणखी. कशी घट्ट घट्ट आहेत बघा केळी. मोकळी काढायला करायला त्याच्यातून तर टेन्शन. सुतार मामा, आमचे सुतार मामा बघा केळी कशा सुट्टी करतात. ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस नदीतून किती पाणी असतं. आता बघा आमचे भाऊ ते नदीतून येतात. नदीमध्ये पाणी काहीच नाही, पूर्ण नदी सुकलेली आहे. चला घरी निघते आता, वाजले दुपारचे 1:45.